देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळाचे आज शंभर दिवस पूर्ण झाले. यानिमित्त केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सरकारच्या पहिल्या शंभर दिवसांच्या कामगिरीवर आधारित विशेष पुस्तिकेचं प्रकाशन केलं. दोन हजार चौदाला देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार आल्यानंतर स्वातंत्र्याच्या साठ वर्षांनंतर देशात राजकीय स्थैर्य आलं. याचा सकारात्मक परिणाम पुढील दशकभर दिसून आला आणि आता भारत विकसित भारताच्या दिशेनं मार्गक्रमण करत आहे, असं अमित शाह यांनी बोलताना सांगितलं. देशाची अंतर्गत आणि बाह्य सुरक्षा व्यवस्था ही बळकट करून सुरक्षित भारत बनवण्यात रालोआ सरकारला यश आलं आहे. मोदी यांच्या सरकारनं आर्थिक क्षेत्रासह सर्व क्षेत्रात शिस्त आणली, धोरणांमध्ये सातत्य ठेवलं, असं शहा यांनी सांगितलं.
साठ साल के बाद पहली बार देश में राजनीतिक स्थिरता का माहौल आया है और नीतियों के सातत्य को भी हमने अनुभव किया है और नीतियों की दिशा, नीतियों की गति और नीतियों को क्रियान्वयन करने की सटीकता, ये तीनों दस साल तक बरकरार रखकर ग्यारहवें साल में प्रवेश करना मैं मानता हूं बहुत कठिन है। दस साल में देश की बाहरी सुरक्षा, देश की आंतरिक सुरक्षा और देश की रक्षा प्रणाली, इसको मजबूत कर कर एक सुरक्षित भारत बनाने में नरेंद्र मोदी सरकार ने बहुत बड़ी सफलता मोदी जी के नेतृत्व में प्राप्त की है। हमारी डिजिटल इंडिया की योजना को दुनिया के कई देश समझना भी चाहते हैं, स्वीकारना भी चाहते हैं और उसको अपने विकास का आधार भी बनाना चाहते हैं। इकोनॉमी के तेरह के तेरह पैरामीटर्स में, चाहे बैंकिंग हो, चाहे मुद्रास्फीति हो, चाहे विकास दर हो, हर पैरामीटर में हमने डिसिप्लिन लाई है और प्रगति भी की है।
मोदी सरकार देशाच्या विकासासाठी, सुरक्षेसाठी आणि गरिबांच्या कल्याणासाठी समर्पित आहे, असं शहा म्हणाले. वेगवान पायाभूत सुविधा निर्मिती, शेतकऱ्यांसाठी आणलेल्या योजना, मध्यम वर्गाला दिलासा देणारे निर्णय, शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल, स्वदेशी उत्पादनात झालेली लक्षणीय वाढ, शिक्षण धोरणात केलेला बदल, भाषांना प्रोत्साहन, नवी न्यायसंहिता, बदललेलं परराष्ट्र धोरण या मोदी सरकारच्या कामगिरीकडे शहा यांनी यावेळी लक्ष वेधलं. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील शंभर दिवसांमध्ये पंधरा लाख कोटी रुपयांचे प्रकल्प मंजूर करून सुरू करण्यात आले, असं गृहमंत्री म्हणाले. यापुढेही सरकार धाडसी निर्णय घेईल, असं त्यांनी सांगितलं.
एक देश एक निवडणूक ही संकल्पना रालोआ सरकारच्या याच कार्यकाळात प्रत्यक्षात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. मणिपूरमधील समस्येचं मूळ कारण शोधून सरकारनं भारत म्यानमार सीमेवर कुंपण घालण्याचं काम सुरू केलं आहे. मणिपूरमधील परिस्थिती निर्णय नियंत्रणात आणण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, असं अमित शहा यांनी यावेळी सांगितलं.